नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पूजा पासले अभ्यास मित्र परिवारामध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, TET शिक्षक पात्रता परीक्षा याच्यासाठी गणित हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, आपल्या एक्झामसाठी केवळ दोन महिने राहिलेले आहेत. तुमची एक्झाम जवळपास नोव्हेंबर दहाला होणार आहे, त्यासाठी तुमच्याकडे दोन महिने राहिलेले आहेत. या दोन महिन्यामध्ये तुम्हाला गणित हा विषय इफेक्टिव्हली तयार करायचा आहे. ठीक आहे, कारण याचं कारण असं आहे की हा विषय आहे तो आपला पेपर वन आणि पेपर टू ह्या दोन्ही याच्यामध्ये असणार आहे. ठीक आहे, पेपर वन मध्ये बघा, पेपर वन मध्ये तुम्हाला तो काय असणार आहे तर तो तीस मार्क्ससाठी असणार आहे. ठीक आहे, तीस मार्क्ससाठी असणार आहे. आणि तुमचा जो पेपर टू आहे, पेपर टू आहे ज्याच्यामध्ये ज्या लोकांचं सायन्स हे बॅकग्राऊंड असणार आहे त्यांच्यासाठी त्यांना गणित आणि विज्ञान हा विषय असणार आहे. गणित आणि विज्ञान मिळून साठ मार्क असणार आहे. त्यातले तुम्हाला प्रत्येकी गणिताला तीस आणि तुमचं काय असणार आहे विज्ञानाला तीस मार्क असणार आहे. म्हणजे थोडक्यात जे लोक पेपर टू मध्ये मॅथ्स हे सिलेक्ट करणार आहेत आणि जे आर्ट्सचे बॅकग्राऊंडवाले स्टुडंट आहेत ते सामाजिक शास्त्र घेऊ शकतात. सामाजिक शास्त्रासाठी त्यांना साठ मार्क असतात. आणि जे आर्ट्सचे स्टुडंट आहेत त्यांच्या जे सायन्सचे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी काय आहे गणित आणि विज्ञान हा विषय असणार आहे. ठीक आहे, त्यापैकी तुम्हाला टोटल दोन्ही मिळून किती असणार आहे साठ असणार आहे. मग त्या साठ मधले तीस मार्क तुम्हाला काय असणार आहेत तर गणितासाठी असणार आहेत. म्हणजे हा विषय अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. टोटल बघा तुमच्या दीडशे मार्क पैकी दीडशे मार्क पैकी किती असणार आहेत तुमचे तीस मार्क असणार आहेत गणितासाठी आणि यातल्या पण दीडशे मार्क्स पैकी किती असणार आहेत तुमचे तीस मार्क कशासाठी असणार आहेत तर गणितासाठी असणार आहे. ठीक आहे, गणित हा विषय तुम्हाला स्कोरिंग विषय असतो आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क देणारा विषय असतो. फक्त तुम्हाला काय करायचं असतं त्या ह्या विषयामध्ये जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची असते. ठीक आहे, चला तर आपल्याला काय करायचं आहे या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत की गणितामधले कुठले टॉपिक आहेत जे पेपर वन आणि पेपर टू मध्ये तुम्हाला विचारले जाणार आहेत. ठीक आहे, लेक्चरला स्टार्ट करण्यापूर्वी थोडीशी माहिती आहे. बघा, आपली ही जी एक्झाम आहे ती कोण घेणार आहे तर I B P S conduct करणार आहे. त्याच्यामुळे ऑब्व्हियसली ह्या एक्झामची थोडीशी काठिण्य काठिण्य पातळी असणार आहे. ठीक आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या या पेपरमध्ये या परीक्षेमध्ये तुम्हाला मॅथ्स जे आहे म्हणजेच तुमचं जे अंकगणित आहे ते काय असणार आहे तर जवळपास नाईन्टी पर्सेंट तुम्हाला मॅथ्स विचारलं जाणार आहे. ठीक आहे, नाईन्टी पर्सेंट तुम्हाला मॅथ्स विचारलं जाणार आहे आणि केवळ तुमचं टेन पर्सेंट जे असणार आहे ते तुम्हाला बुद्धिमत्ता विचारली जाणार आहे. ठीक आहे, बुद्धिमत्ता विचारली जाणार आहे. ही तुम्हाला काय करायची आहे गोष्ट लक्षात घ्यायची आहे. ठीक आहे, तुमच्याकडे टोटल दोन महिन्यांचा कालावधी राहिलेला आहे. तुम्ही जर व्यवस्थित इफेक्टिव्ह प्लॅनिंग केलं तर तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये यश मिळणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला गणित हा विषय बघा आपला अवघड विषय नाहीये, त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायला लागतं की तुमच्या बेसिक गोष्टी काही कव्हर असल्या पाहिजेत. तुम्हाला काय करायचं आहे गणित या विषयाचा अभ्यास करण्याआधी तुम्हाला बेसिक गोष्टींवरती तुम्हाला आधी भर द्यायचा आहे. म्हणजे काय की तुमचं बघा पाढे पाहिजे, पाठ तीस पर्यंत पाढे पाठ पाहिजे तुमचे, वीस पर्यंत तीस पर्यंत वर्गपाठ पाहिजे तुमचे, वीस पर्यंत घनपाठ पाहिजेत. तुम्हाला जे चिन्ह आहेत त्या चिन्हांची तुम्हाला काय करता आली पाहिजे तर आकडेमोड करता आली पाहिजे. ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या तुमच्या क्लिअर असल्या पाहिजे. ह्या गोष्टी क्लिअर असतील तर अंकगणित हा विषय तुमच्यासाठी अवघड नसणार आहे. ठीक आहे, बघा चला आज आपण पाहणार आहोत की पेपर वन आणि पेपर टू साठी आपल्याला काय सिलेबस असणार आहे. ठीक आहे, हे जे मागच्या वर्षीचे जे दोन हजार तेरा पासूनचे जे पेपर आहेत त्याचं अनालिसिस करून आपण काय केलेले आहेत तर इथे चॅप्टर काढलेले आहेत ज्याच्यावरती फ्रिक्वेंटली क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, बघा काय हे प्रकरण व त्यातल्या संकल्पना ह्या बेसिक हे काय आहेत तर हे आपण मोठे मोठे जे चॅप्टर आहेत ते इथे घेतलेले आहेत. बघा अंकगणितमध्ये काय असणार आहे तर बेसिक गोष्टी असणार आहेत. आपण ठीक आहे हे डिटेलमध्ये पुढे पाहणार आहोत. हे आपण काय करा एक मोठ्या टाईपमध्ये बघून घ्या. ठीक आहे, बघा शेकडेवारी, परत गुणोत्तर व प्रमाण, वेग वेळ अंतर, काम व काळ, बीजगणित व भूमिती, बुद्धिमत्ता. बघा बुद्धिमत्ता आपण म्हटलेलं की नाईन्टी पर्सेंट आपलं अंकगणित विचारलं जाणार आहे, पण टेन पर्सेंट आपल्याला बुद्धिमत्ता विचारलं जाते, जिथं की तुम्हाला मार्क्स घालवायचे नाहीये. ठीक आहे, आपण ते पण डिटेलमध्ये पाहणार आहोत. बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तामधले कुठले चॅप्टर आहेत जे विचारले जातात हे पण आपण पाहणार आहोत. आणि शेवटी काय असणार आहे तर माहितीचे विश्लेषण. ठीक आहे, आता हे जे चॅप्टर आहेत ते आपण मोठे मोठे चॅप्टर घेतलेले आहेत, याच्यामध्ये डिटेलमध्ये काय विचारलं जात आहे ते आपण पुढे पाहूयात. बघा काय आहे बेसिक मध्ये, बेसिक मध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, कशाची प्रिपरेशन केली पाहिजे तर संख्या, संख्यांचे प्रकार व संख्याज्ञान हे तुम्हाला माहिती पाहिजे. बघा स्थानिक व दर्शनी किंमत, विभाज्यतेच्या कसोट्या, मसावी आणि लसावी, अपूर्णांक व पदावली, सरासरी, वर्ग, घन, घातांक, विविध परिमाणे, शाब्दिक उदाहरणे, ह्या गोष्टी तुम्हाला काय पाहिजे माहिती पाहिजे. ठीक आहे, बघा आता काय केलेलं आहे हे तुमचं पेपर वन आणि पेपर टू ला कॉमन सिलेबस आहे, याच्यामध्ये तुम्हाला कॉमन पेपर वन आणि पेपर टू ला विचारलं जाते. पण इथे बघा जिथं वन लिहिलेलं आहे, वन लिहिलेलं आहे म्हणजे हा चॅप्टर काय असणार आहे तुम्हाला फक्त पेपर वन मध्ये विचारला जाणार आहे. म्हणजे जे पेपर टू वाले आहेत त्यांनी काय हा स्किप केला तरी चालेल, पण माझं म्हणणं असं आहे की तुम्ही स्किप करण्यापेक्षा तुम्ही फक्त वरवर नजर करून जरी हा क्वेश्चन ह्या टाईपचे प्रश्न पाहिले तर त्याचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. ठीक आहे, आपल्याला रिस्क घ्यायची नाहीये, त्यामुळे तुम्ही थोडेफार हे पण प्रिपेअर करून ठेवा. पण जे पेपर वन देणार आहेत त्यांना हा चॅप्टर करायचाच आहे. ठीक आहे, बघा पुढे नेक्स्ट काय आहे तर सरासरी आहे. सरासरी जे आहे ते काय असणार आहे पेपर टू वाल्यांना जास्त विचारलं जाणार आहे. ठीक आहे, बघा सरासरी सध्या एवढं काही विचारलं जात नाहीये, पण तरी पण काय करायचं तुम्हाला प्रिपेअर करून ठेवायचं आहे. ठीक आहे, चलो बघा तर शेकडेवारीमध्ये आपण काय अभ्यासणार आहोत. बघा शेकडेवारी जे की तुम्हाला कुठे असणार आहे पेपर टू वाल्यांनी लक्ष द्यायचंय. पेपर टू वाल्यांना ही शेकडेवारी काय करायची आहे परफेक्ट करून ठेवायची आहे, कारण तुम्हाला त्याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. पेपर वन वाल्यांनी त्याला थोडंफार ओव्हरलुक केलं तरी चालेल. ठीक आहे, बघा सरळ सरळ व चक्रवाढ व्याज आहे ते पण काय करायचंय पेपर टू वाल्यांनी व्यवस्थित करायचं आहे. नफा आणि तोटा हे तुम्हाला दोघांना कंबाईन असेल, म्हणजे जिथे आपण नंबरिंग दिलेलं नाहीये ते कंबाईन दोन्हीला पेपर वन आणि पेपर टू ला पण काय असणार आहे तोच सिलेबस असणार आहे. ठीक आहे, चलो बघा गुणोत्तर आणि प्रमाण, गुणोत्तर व प्रमाण म्हणजे आपण काय केलेलं आहे, हे मोठे मोठे चॅप्टर घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये काय करायचं आहे तर त्यामध्ये सब टॉपिक कसे करायचे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये लिहून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पण याच क्रमाने करा, म्हणजे तुमचं काय होणार आहे, गणित सोडवताना किंवा एक एक तुम्ही स्टेप ज्यावेळेस पुढे जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला काय होणार आहे, मागच्या चॅप्टरचा पुढच्या चॅप्टरमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. ठीक आहे, चलो बघा काय आहे गुणोत्तर व प्रमाण, हे जे पेपर टू वाले आहेत त्यांनी परफेक्ट करायचं आहे. बघा इथं नंबरिंग दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही ठरवायचं आहे तुमचा पेपर वन आहे की पेपर टू आहे, त्याच्यानुसार तुम्ही सिलेबस लिहून घ्यायचा आहे. बघा पुढे काय असणार आहे तर वयवारी असणार आहे, जी की दोघांना कॉमन आहे. मिश्रणे, बघा मिश्रणाचे जे क्वेश्चन असतात ते क्वेश्चन आहेत ते पेपर टू वाल्यांना आहेत. ठीक आहे, चलो पेपर टू वाल्यांना आहेत. वेग वेळ व अंतर, त्याच्यामध्ये आपल्याला काय अभ्यासणार आहोत आपण, वेग वेळ व अंतर. बघा इथं फक्त आपल्याला काय करायचं आहे, रेल्वेचा अभ्यास करायचा आहे. हे दोघांनाही क्वेश्चन असतात. रेल्वेमध्ये फक्त त्याच्यामध्ये काय असतं, आणखी एक बोटेचे वगैरे असतात क्वेश्चन, बोटचे पण क्वेश्चन असतात, बोटचे क्वेश्चन असतात. पण मागचे क्वेश्चन काही वर्षाचे पाहता असं आपल्याला लक्षात येते की याच्यावरती क्वेश्चन विचारलेले नाहीये. त्यामुळे तुम्ही अभ्यासात अभ्यास जास्त कशाचा करायचा आहे तर रेल्वेवरती जे क्वेश्चन विचारले जातात ते तुम्हाला अभ्यासायचे आहे. चलो परत काम व काळ करायचा आहे, तो काम व काळ जास्त क्वेश्चन कोणाला विचारले जाणार आहे तर पेपर वन वाल्यांनी लक्षात घ्यायचंय, तुम्हाला याच्यावरती भरपूर क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, बघा बीजगणित मध्ये काय असणार आहे तर बेजिक राशींचे अवयव, याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, फोकस द्यायचा आहे, तो तुम्हाला दोघांना कंबाईन आहे. बघा भूमितीमध्ये काय असणार आहे तुमचं, तर भूमितीमध्ये तुम्हाला काही बेसिक गोष्टी असणार आहेत, त्याचा अभ्यास करावा लागणार आहे. परत बघा भौमितिक आकृत्यांचे वैशिष्ट्ये व प्रकार आहेत ते तुम्हाला काय करायचे आहेत, त्याचा पण अभ्यास करायचा आहे. कॉमन आहे ते दोघांना पण. भौमितिक आकृत्यांचे प्रमेय व आकृत्यांचे वेगवेगळ्या टाईपचे जे प्रमेय आहेत ते पण अभ्यासायचे आहेत. भौमितिक आकृत्यांचे मोजमापन हा पण त्याच्यामध्ये एक पार्ट आहे. बघा आता आलेलं आहे आपलं बुद्धिमत्ता, जे की आपल्याला कमी विचारलं जाणार आहे, दहा टक्के विचारलं जाईल, पण ते पण इम्पॉर्टंट असणार आहे, कारण तुम्हाला कुठलीच गोष्ट स्किप करायची नाहीये. ठीक आहे, बुद्धिमत्ता हा सोपा चॅप्टर आहे, तुम्हाला मार्क देणारा विषय आहे, त्याच्यामुळे काय करायचं आहे तुम्ही त्याच्यावर त्याचा पण अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, पण बुद्धिमत्ता हा खूप वास्ट विषय असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये जे जास्त फ्रिक्वेंटली क्वेश्चन विचारले जातात असे टॉपिक आपण निवडून घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये कुठे काय काय करायचं आहे आपल्याला, तर गणित अध्यापन विषयक, परत संख्यामाला, घड्याळ, दिनदर्शिका, आकृत्या मोजणे, घन व फासा. ठीक आहे, हे फ्रिक्वेंटली विचारले जाणारे क्वेश्चन आहेत, हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत, स्टार मार्कवाले आहेत हे चॅप्टर, हे तुम्हाला मस्ट आहे, हे तुम्ही केलेच पाहिजे. ठीक आहे, हे दोघांसाठी कंबाईन आहे. ठीक आहे, चलो बघा परत काय आहे माहितीचे विश्लेषण, त्याच्यामध्ये स्तंभालेख वृत्तालेख हे तुम्हाला काय करायचं आहे, प्रिपेअर करून जायचं आहे. परत अध्यापन विषय मध्ये काय आहे तर गणित अध्यापन विषयक असणार आहे. ठीक आहे, मग आपण काय पाहिलेलं आहे पेपर वन आणि पेपर टू याच्यासाठी जो काही सिलेबस आहे, काय कॉमन चॅप्टर आहेत, काय प्रत्येकाला सेपरेट सेपरेट दिलेले आहेत, हे आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे, गणित हा विषय कसा आहे आपला, तर तो समजण्याचा म्हणजे किंवा वाचण्याचा नाहीये, तर सोडवण्याचा विषय आहे. तुम्ही जेवढी जेवढी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करणार आहात तेवढा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. बघा तुमच्या इथं तीस तीस दोन्ही पेपर वन पेपर वन साठी तीस मार्क असणार आहेत आणि जे पेपर टू मध्ये गणित सिलेक्ट करणार आहेत त्यांच्यासाठी पण काय असणार आहेत तर तीस मार्क असणार आहेत. ठीक आहे, बाकीच्या विषयांमध्ये तुम्हाला काय करावं लागतं तर भरपूर अभ्यास वाचन करावं लागतं, पण गणित हा विषय आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, प्रॅक्टिसनी तुम्ही याच्यामध्ये पैकीच्या पैकी तीस पैकी तीस पण काय करू शकता तर मार्क्स घेऊ शकता. ठीक आहे, तुमचे हातचे मार्क्स आहेत हे तुम्ही काय करायचे आहेत जाऊन द्यायचे नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट काय आहे तर तुम्ही बेसिक कन्सेप्ट वरती भर द्यायचा आहे. काय महत्वाचं आहे तुमच्यासाठी बघा, बेसिक कन्सेप्ट, तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर पाहिजेत. आणखी त्याच्यामध्ये ऍडिशन मध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट जे की आपले पी वाय क्यू तुम्हाला काय करायचे आहेत, पी वाय क्यू करायचे आहेत आणि इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला त्याचा सराव करायचा आहे. तुम्ही जेवढा गणितामध्ये सगळ्यात मोठी सक्सेसची की काय असेल तर तुम्ही जेवढे जास्त जास्त तुम्ही सराव करणार आहे तेवढे जास्त जास्त तुमचे सक्सेस होण्याची पॉसिबिलिटी वाढत जाते. ठीक आहे, आज आपण काय पाहिलेलं आहे, जो काही सिलेबस आहे तो आपण पाहिलेला आहे. चलो बघा आपली काय असणार आहे TET शिक्षता शिक्षक पात्रता परीक्षेसाठी TET दोन हजार चोवीस ची बॅच आहे ते आपण लॉन्च करणार आहोत. त्याचे ऍडमिशन आहे ते बघा आपले अठरा तारखेपासून चालू होणार आहेत. पण काय करणार आहे आपण, पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी आपण ऑफर ठेवलेली आहे. पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी सातशे नव्याण्णव इतकी फी असणार आहे आणि त्यानंतर अठरा तारखेनंतर काय होणार आहे तर ती फी आपली दीड हजार होणार आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठीच काय असणार आहे ही आपली ऑफर असणार आहे. ज्या शंभर विद्यार्थ्यांना ऑफर लाभ घ्यायचा आहे त्यांनी आपल्या स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही काय करू शकता, तुमच्या नावाची नोंदणी करून ठेवू शकता. ठीक आहे, आपल्या अठरा तारखेला काय होणार आहेत, अठरा तारखेला अठरा तारखेला आपले ऍडमिशन काय होणार आहेत तर ओपन होणार आहे. ठीक आहे, त्या त्याआधी तुम्ही नोंदणी करून ठेवा म्हणजे पहिल्या शंभर मध्ये तुम्ही येऊन त्याचा लाभ घेऊ शकता. नंतर अठरा सप्टेंबर नंतर काय होणार आहे तर ती फीज वाढून दीड हजार वरती जाणार आहे. ठीक आहे, ज्यांना ज्यांना या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी दिलेल्या स्क्रीनवरती जो कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती तुमची नोंदणी करून ठेवू शकता. ठीक आहे, आज आपण इथेच थांबूयात. चला, धन्यवाद.